नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण सध्या पोलीस मुख्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. इथे ट्रॅफिक गार्डन ही एक संकल्पना सुरू केलेली आहे. त्या संदर्भात आपण पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे सर यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
ही जी संकल्पना सुरू केली आहे ट्रॅफिक गार्डन, यामागचा नेमका उद्देश काय आहे?
कोल्हापूर पोलीस मुख्यालय जे आहे त्या ठिकाणी हे ट्रॅफिक गार्डन आहे. ह्याचा उद्देश हाच आहे की मुलांना शालेय जीवनापासून जे वाहतुकीचे नियम आहेत, ट्रॅफिक रूल्स आहेत, तर याची माहिती व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अपघात कमी होतील. तसेच जे ट्रॅफिक कोंडी किंवा वाहतूक जाम व्हायचे प्रकार होतात, तर त्यासाठी ट्रॅफिक अवेअरनेस असणं खूप गरजेचं आहे. त्यांची स्वतःची सेफ्टी, इतरांची सेफ्टी यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आणि शालेय जीवनापासूनच हे जे रोड सेफ्टी आहे हे माहिती होणं हा याचा मागे उद्देश आहे.
याचं नेमकं वेळापत्रक कसं आहे, आपल्या जिल्ह्यातील किती शाळा यामध्ये सहभागी आहेत आणि यासाठी कोण नेमकं प्रशिक्षण देतं?
कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातर्फे आमचे पोलीस हवालदार राकेश मछले हे जे आहेत वाहतूक शाखेचे, हे या ठिकाणी आम्ही नेमलेले आहेत आणि ते प्रशिक्षण देतात. आणि कोल्हापूर शहर व परिसरातील जवळजवळ 100 शाळा यामध्ये सध्या सहभागी आहेत. तेथील विद्यार्थी येथे येतात. आजपासून आता सुरुवात झालेली आहे आणि यांना या ठिकाणी जे ट्रॅफिक रूल्स आहेत त्या संदर्भात मार्गदर्शन केले जाते.
TVच्या माध्यमातून आपण जिल्ह्यातील शाळा असतील, विद्यार्थी असतील किंवा पालक असतील यांना काय आवाहन कराल?
कोल्हापूर शहर वाहतूक शाखेतर्फे आमचे आवाहन राहील की सर्वांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. तसेच आपले जे मुलं आहेत किंवा विद्यार्थी आहेत शाळेचे, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ट्रॅफिक गार्डनला भेट द्यावी. त्या ठिकाणी सिग्नल आहेत, बाकीची वाहतुकीच्या संदर्भात किंवा ट्रॅफिक रूलच्या संदर्भात माहिती दिली जाते. जास्तीत जास्त लोकांनी गार्डनला भेट द्यावी आणि ही जी माहिती आहे इथं मिळणारी ती माहिती सर्वांपर्यंत पोचवावी.
ते वाढत आहे. शहर, आमचे रस्ते तेवढेच आहे, लोकसंख्या वाढतात, टू व्हीलर फोर व्हीलरची संख्या वाढत आहे. तर ट्रॅफिक जे आहे म्हणजे चॅलेंजिंग टास्क आहे मॅनेज करणं पोलिसासाठी पण. तर त्यांच्यामध्ये दंड एक भाग आहे आणि अवेअरनेस म्हणजे education, traffic education, traffic awareness पण एक मोठा कॉन्ट्रीब्युशन होऊ शकतो ट्रॅफिक स्मूथली चालवायला. त्यामुळे आमच्याकडे कोल्हापूर पोलीसकडे एक ट्रॅफिक पार्क होता, ते आम्ही आज चालू केलेलं आहे. यांच्यामध्ये बेसिक माहिती, सिग्नलबद्दल माहिती, रोड क्रॉसिंगबद्दल माहिती, फुट ओव्हर ब्रिजची माहिती, झेब्रा क्रॉसिंगची माहिती आणि आम्ही बेसिक वेपन्स आणि ते पण डिस्प्लेला लहान मुलासाठी ठेवलेले आहे. त्यांच्या मागचा उद्देश ते आहे की जे लहान मुले आहे त्यांना ट्रॅफिकबद्दल अवेअरनेस होईल. ते ज्यावेळेस ते मोठे होणार ते ट्रॅफिक रूल्सचं पालन बेटर पद्धतीने करतील आणि इवन मला असं वाटतं की ते घरी जाऊन पण त्यांचे पेरेंट्सपर्यंत पण आमचा मेसेज पोहोचतील की सगळ्यांना ट्रॅफिक नियमाची पालना केली पाहिजे. हेल्मेटचा वापर आहे, सीट बेल्टचा वापर आहे किंवा सिग्नलचा रूल्स आहे. तर त्यामुळे आम्ही आज ते ट्रॅफिक पार्कचं आमचं इनॉग्रेशन केलेलं आहे आणि ते पुढे ते RSPची मदतने जिल्हा परिषदची शाळाची जेवढे विद्यार्थी आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचू, त्यांना इकडे ट्रॅफिक पार्कची व्हिजिट करून घेऊ आणि त्यांच्या जास्तीत जास्त त्यांना ट्रॅफिक अवेअरनेस होईल अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. तर सगळ्यांना असं आवाहन करतो की सगळेजण ट्रॅफिक नियमाचं पालन करतील आणि सगळे शाळाचे मुलं आम्ही त्यांना एक चांगली पद्धतीने ट्रॅफिक नियमाबद्दल माहिती देऊ असा यांच्या मागचा उद्देश आहे. Thank you.
यामध्ये आणखी काय काय बदल करणार आहे?
यांच्यामध्ये म्हणजे जसं जसे आम्हाला माहिती भेटतील, सपोज ब्लिंकर्सचा इश्यू आहे आणि आणखी काय काय त्यांना कसा जास्तीत जास्त माहिती चांगली पद्धतीने म्हणजे त्यांचे लेवलवरती जास्त टेक्निक गोष्ट ना सांगताना त्यांना जे बेसिक माहिती जे ट्रॅफिकबद्दल असली पाहिजे ते त्यांच्या मधलं टार्गेट आहे.
नमस्कार. आपण सध्या पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी पोलीस गार्डन सुरू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी RSPच्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिलं जातं. शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या आपण आज प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
मॅडम, आपण कोणत्या शाळेतून आलाय आणि ट्रेनिंग या ठिकाणी आपल्याला दिलं जातं, ते ट्रेनिंग कशा पद्धतीचं आहे आणि त्याचा काय आपल्याला उपयोग होतो?
नमस्कार, मी उषाराजे हायस्कूल या शाळेतून आलेली आहे. वाहतूक शाळा वाहतूक नियंत्रण शाखेच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि आमच्या इयत्ता 9वीच्या RSPच्या विद्यार्थिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. नक्कीच या ठिकाणी आमच्या RSPच्या विद्यार्थिनींना बहुमोल असं मार्गदर्शन आणि विविधता या ठिकाणी बघायला मिळाली. सुरुवातीलाच या ठिकाणी आम्हाला विविध शस्त्र यांची माहिती देण्यात आली की या शस्त्रांचा वापर कसा केला जातो. याचबरोबर बॉम्ब पथक या ठिकाणी दाखवण्यात आलं की कशा पद्धतीने बॉम्ब डिफ्यूज केले जातात, जेणेकरून आपण ज्यावेळेला मॉबमध्ये असतो अशा वेळेला आपण कोणती प्रिकॉशन घ्यावी याची देखील उदाहरणं आम्हाला दाखवलीत. याचबरोबर ट्रॅफिक गार्डनच्या माध्यमातून आपण ज्यावेळेला रस्त्यावर सायकल, कारण का आपल्या विद्यार्थिनी रस्त्यावरून सायकल चालवत येत असतात, रस्त्यावर सायकल चालवत असताना कोणत्या नियमांचं आपण पालन करावं याविषयीचंही अत्यंत सुंदर मार्गदर्शन झालेलं आहे. आणि शिवाय आज PPTच्या माध्यमातून हेल्मेटचं महत्त्व, सीटबेल्टचं महत्त्व, याचबरोबर रस्त्यावर ज्यावेळेला ट्रॅफिक असतं त्यावेळेला आपण कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थिनींना सध्याच्या शालेय जीवनात आणि भावी आयुष्याच्या माध्यमातून या सर्व गोष्टी उपयोगात येतील आणि नक्कीच आमच्या विद्यार्थिनींना या सर्व गोष्टींचा या ठिकाणी फायदा झालेला आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी नेमकं कसं प्रशिक्षण घेतलं आणि त्याचा वापर पुढे कसा करणार आहेत. मॅडम.
नमस्कार, माझे नाव प्रणाली सुहास पासले. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. ताराराणी विद्यापीठाचे उषाराजे हायस्कूलची मी विद्यार्थिनी.
आज या ठिकाणी आम्हाला दिलेली वाहतुकीची माहिती मला पूर्णपणे कळली आहे. इथे बॉम्ब पथकाने दिलेली माहिती, परत शस्त्र जे आहेत त्यांची माहिती ही पण आम्हाला कळली आहे. वाहतुकीचे नियम, वाहतूक म्हणजे रस्त्यावरून चालत जाताना कुठले कुठले नियम पाळावे ह्याची आम्हाला माहिती कळली आहे आणि या नियमांचे आम्ही पूर्णपणे पालन करू.
आपल्या नॉलेजमध्ये भर पडली इथं आल्यानंतर असं वाटतंय का?
हो, नक्कीच वाटते.
भविष्यात आपण याचा कशा पद्धतीनं, याचा उद्देशच असा आहे की शालेय जीवनापासून तुम्हाला याची माहिती मिळावी, भविष्यात आपण याचा कसा वापर कराल किंवा आता घरी गेल्यानंतर किंवा तुमचे मित्रमैत्रिणी असतील यांना कशा पद्धतीनं तुम्ही माहिती सांगाल?
18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय वाहतूक चालवायचं नाही, कोणतंही गाडी चालवायची नाही ह्याचे मी पालन करेन. 18 आईबाबांनाही सांगेन की टू व्हीलरवर दोनच व्यक्ती बसाव्या, दोनपेक्षा जास्त व्यक्ती बसू नयेत आणि हेल्मेटचा वापर करावा आणि.
ठीक आहे, ओके. त्याचबरोबर आणखीन एक विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे. रायफल शूटिंगचं आपण प्रशिक्षण पाहिलं, सरांनी आपल्याला प्रशिक्षण दिलं, त्या संदर्भात काय आपल्याला माहिती मिळाली आणि कसं वाटलं?
तर नमस्कार, माझे नाव वैदेही रवींद्र राजमारे. मी इयत्ता 9वीमध्ये शिकत आहे. उषाराजे हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. तर सरांनी आम्हाला दाखवलं की बॉम्ब जो त्याचं नाव होतं ग्रेट नेट हे नाव होतं. तर तो यूज कसा करायचा की ते जी जो मॉबमध्ये आपण असतो त्याचा काय परिणाम होतो हे सुद्धा आम्हाला दाखवलं की जो मॉबमध्ये तिथं उपस्थित लोकं असतात त्यांच्या अंगावर जर ते तिथं उपस्थित असले तर त्यांच्या अंगावर ते कलर एक येतो, तो छर्री सोडली जाते. आणि जेव्हा नंतर पोलीस ते घरामध्ये जाऊन चौकशी करायला ते जातात त्यावेळेस ते म्हणतात की आम्ही नव्हतो, पण कॅमेरामध्ये दिसलेलं असते. आणि त्यांनी डॉक्टर तिथं त्यांचं जेव्हा चेक करतात की तेव्हा दिसतं, मग ते म्हणतात की ते हे उपस्थित होते, हे एक सांगितलं.
AK-47.
तिथे 47 होते. त्यानंतर आम्हाला जे पिस्तोल असतात ते सगळे दाखवलेले होते. त्यामध्ये ते यूज कसे करायचे ते सुद्धा दाखवले. ते स्टँड पोझिशन 26/17मध्ये ते, त्यानंतर यूज पोझिशन हे सगळं दाखवलेलं.
26/11च्या याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये मॅक्झिमम रेंज किती असते, गोळा किती बसू शकतात, बुलेट्स किती असतात, ते सगळं माहिती आम्हाला दाखवली. तर ह्या सगळ्या आम्हाला माहिती मिळाल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार आहे. हो.
आपण सध्या पाहिलं की विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, जो काही हा पोलीस मुख्यालयाचा कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे त्याच्या संदर्भातून अत्यंत चांगली माहिती मिळत असल्याचं आपल्याला शिक्षक तसेच विद्यार्थी यांच्याकडून पाहायला मिळालं. ट्रॅफिक गार्डनमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय की ट्रॅफिक हवालदार राकेश मचले सर या ठिकाणी विद्यार्थिनींना ट्रेनिंग देत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ते कशा पद्धतीनं ट्रेनिंग देत आहेत ते आपण पाहतोय. झेब्रा क्रॉसिंग असेल, त्याचबरोबर ट्रॅफिक सिग्नल असेल, या सर्व गोष्टींची ते माहिती देत असल्याचं आपण या ठिकाणी पाहत आहोत. पावती कशा पद्धतीनं केली जाते, काय प्रोसिजर असते या संदर्भात शालेय विद्यार्थिनींना माहिती व्हावी यासाठी ट्रेनिंग देत असल्याचं आपण सध्या पाहत आहोत. राकेश मचले सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की सर, या ज्या प्रशिक्षण दिलं जातं यामध्ये कोणकोणतं ट्रेनिंग दिलं जातं, कशा पद्धतीनं ते दिलं जातं हे आमच्या जरा प्रेक्षकांना सांगा.
यामध्ये मुलांना, शाळेच्या मुलांना बेसिक ट्रेनिंग दिलं जातं. ह्याच्यामध्ये झेब्रा क्रॉसिंग म्हणजे काय, झेब्रा क्रॉसिंगचा उपयोग कशासाठी केला जातो, स्टॉप लाईन कशासाठी असते, सिग्नलचं कलर कोणते आहेत, त्या कलरचा अर्थ काय आहे, लाल रंगाचा अर्थ काय आहे, येलोचा अर्थ काय आहे, त्यानंतर ग्रीनमध्ये आपण सायकल न्यायची आहे, त्याबाबत त्यांना आपण बेसिक माहिती देतो. त्यामुळे हे भविष्यातले चालक आहेत, हे चांगले चालक होतील, ह्यांच्या घरच्या आई वडील भाऊ हे वाहतूक नियमाचं पालन करतील, ह्यासाठी आपण त्यांना एक बेसिक नॉलेज म्हणून माहिती देतो. या ट्रॅफिक गार्डनमध्ये जसे शहरामध्ये सिग्नल आहेत तसेच इथं सिग्नलचे डेमो आहेत, ते सर्व चालू स्थितीमध्ये आहेत. त्यामुळे मुलांना प्रॅक्टिकल नॉलेज मिळतं की सिग्नलवर कसं आपण सायकल चालवली पाहिजे, त्याचा त्या मुलांना चांगला फायदा होतो.
मुलांचा कशा पद्धतीनं रिस्पॉन्स आहे यासाठी?
यामध्ये मुलांचा चांगला रिस्पॉन्स आहे. आता आम्ही सायकलची व्यवस्था केलेली आहे, सायकल देऊन त्यांना सर्व सिग्नल चालू करतो आणि त्यांना सायकल चालवायला आम्ही सांगतो. त्यामुळं त्यांना एक वेगळा आनंद मिळतो आणि त्याच्यामुळे खेळत खेळत त्यांना ट्रॅफिक नियमांची माहिती मिळते आणि ते ट्रॅफिक नियमाबाबत जागरूक होतात आणि त्याचा प्रचार आणि प्रसार पुढच्या घरच्यांना, त्यांच्या शेजाऱ्यांना होतो.
डिजिटलच्या माध्यमातून कोणकोणतं ट्रेनिंग आपण या ट्रॅफिक गार्डनच्या माध्यमातून देत आहे?
आपण ट्रॅफिक गार्डनमार्फत त्यांना प्रॅक्टिकलचं नॉलेज देतो आणि डिजिटल फॉर्ममध्ये आपण त्यांना PPTद्वारे PPTमध्ये आपण त्यांना वाहतुकाचे जे समस्या आहेत त्यांची माहिती करून देतो. होणारे अपघात ते कसे टाळले पाहिजेत, त्याच्यावर काय उपाययोजना आहे त्याबद्दल माहिती देतो. त्याबरोबरच आपण जे सोशल मीडियावर रोड सेफ्टी संदर्भात व्हिडिओ वगैरे आहेत ते त्यांना आपण दाखवतो. त्याच्यामुळे मुलं हे वाहतूक नियमाबाबत जागरूक होतात व साक्षर होतात. त्याचा फायदा त्यांना भविष्यात चांगला होईल.
आपण आज TV next मराठीच्या माध्यमातून रिपोर्ट घेतला. पोलीस अधीक्षक असतील, नंदकुमार मोरे सर असतील, त्याचबरोबर ट्रॅफिक हवालदार असतील, मचले सर असतील, त्याचबरोबर प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी, शिक्षक या सर्वांकडूनच या ट्रॅफिक गार्डनची माहिती जाणून घेतली. नक्कीच या ट्रॅफिक गार्डनचा सर्वांनाच फायदा होणार आहे. पोलीस मुख्यालयानं जो काही हा नवीन उपक्रम चालू केला आहे, हा उपक्रम उल्लेखनीय आहे असं म्हणायला हरकत नाही. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.